तर मंडळी तुम्ही ब्रेड पॅटीस भरपूर वेळा खाल्ले असाल आणि भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे खाल्ले असाल, पण या दोन पद्धतीचे पॅटीस एक वेळा नक्की ट्राय करा. आणि याचा आवाज तर बघू शकता तुम्ही,
एकदम कडक.
आणि खरोखर खूप भारी टेस्ट झाली होती पॅटीसची. आणि दोन्ही वेगवेगळ्या प्रकारच्या असल्यामुळे दोन्हींची चवसुद्धा वेगळी होती किंवा टेस्टसुद्धा वेगळी होती. आणि बघू शकता तुम्ही किती मस्तपैकी आवाज येतोय. क्रिस्पी तर खूप झालेत आणि टेस्ट त्यापेक्षाही झाले. आणि एकदम सोपी पद्धत आहे, बाकी पद्धतीपेक्षा एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला तेवढेच भारी आहेत. आपण एक वेळा हे खाल्ले ना तर परत जेवणाची सुद्धा इच्छा होणार नाही, एवढं आपण पोटभर हे खातो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बटाटे तर मी बॉईल करायला टाकले ते तुम्ही बघितलेच आहे. तर आता इथे आपण कढई गरम केली, त्यामध्ये टाकले तर आपण सात ते आठ मिरे, त्यानंतर टाकले एक चमचा जिरं, एक चमचा बडीसोप, त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टाकायचे एक चमचा धने. आणि हे सगळं आपल्याला मस्तपैकी कमी गॅसवर असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे वाटताना किंवा खलबत्त्यामध्ये कुटताना ह्याचा त्रास होणार नाही आणि इझिली बारीक होईल आणि टेस्टही खूप भारी येते. मग थोडंसं खमंग भाजायचं आहे आपल्याला हे. आणि बघू शकता आता मस्तपैकी हे भाजून तयार आहे आणि बघू शकता कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत भाजले गेलेला आहे. आता हे थोडंसं थंड व्हायला साईडला ठेवूया. तोपर्यंत बघू शकता इथे मी घेतलेत ब्रिटानियाचे ब्रेड. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे इथे ब्रेड वापरू शकता. तर बघू शकता आता आपण याची पॅकिंग काढूया. आणि ब्रेड घेताना एक्सपायरी एक वेळा नक्की चेक करा. मी सुरुवातीला जे पॅकेट घेतलं होतं हे मी आणले होते जिओ मार्टमधनं. तर आमच्या इथं चरोलीमध्ये जिओ मार्ट आहे, तर ते एक पॅकेट होतं ते एक्सपायर झालेलं होतं आणि आपण तेच उचलून आणतो. त्यामुळं काय करायचं, एक्सपायरी बघायची. पण माझ्या मिस्टरांनी ते पॅकेट हातात घेतलं तर त्यांना एक्सपायर डेट झालेली दिसली, त्यामुळे दुसरं पॅकेट घेतलं आम्ही. तर तर हे अजून दोन तीन दिवस समोर चालणार होतं, म्हणजेच फ्रेश होतं एकदम. तर हे घेतलं. काय होतं छोट्या मुलांना, बाकी काय नाही पण छोट्या मुलांची कसं असतं, इम्युनिटी पॉवर कमी असते, त्यामुळे त्यांना गॅसेस किंवा फूड पॉयझनिंग होण्याचे चान्सेस असतात, म्हणून बाकी काही नाही. तर बघू शकता इथे मी घेतला हिरवा कच्चं कोथिंबीर आणि मस्तपैकी बारीक कट करून घ्यायचा आहे कोथिंबीर. आता घेतला आहे कांदा. तर आता पावसाळा चालू आहे म्हटल्यावर कांदे काय होतात, वरनं असे काळे पडतात, तुम्ही बघू शकता. आता वरनं एकदम फ्रेश दिसतोय, पण जी मधली लेअर आहे, सेकंड लेअर आहे, तर ती एकदम काळी पडलेली तुम्ही बघू शकता. तर आपल्याला वरची अशी मस्तपैकी जी पातळ लेअर आहे ती सुद्धा चाकूच्या मदतीने काढून घ्यायची, वेस्ट घालवायचं नाही कांदा. आणि आता हा स्वच्छ कांदा धुवून घेतलाय तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला मस्तपैकी लांब सडक हा कांदा का कट करून घ्यायचा आहे किंवा कापून घ्यायचा आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. कोणतीही वस्तू आपण एकदा घरात बनवायला लागलो का बाहेर जायची इच्छा होत नाही. माझं तरी असंच आहे, मी एकदा का घरात बनवायला लागले का मला बाहेरच्या वस्तूपेक्षा घरातल्या वस्तूची जास्त टेस्ट लागते, पोट भरून जेवतो किंवा खातो कुठलीही वस्तू आणि मनसोक्त आरामात मांडी घालून आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो, तेही आपल्या फॅमिलीसोबत. तर आता बघू शकता कांदा मी लांब सडक चिरल्यानंतर आपल्याला हातानेच अशा त्याच्या वेगवेगळ्या पाकळ्या करून घ्यायच्यात, बघू शकता ह्या पद्धतीने. तर एका भांड्यात आपल्याला हे वेगळं काढून घ्यायचं आहे.
आणि आता काय करायचं आहे आपल्याला ह्यावर टाकायचं आहे थोडासा मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यावर. काय करायचं आता मिठाने काय होतं, ह्याला टेस्ट येईल, ह्याला वास पण लागणार नाही कांद्याला आणि त्याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सुद्धा आपण नंतर पिळून घेतलं ना कांदा एकदम कोरडा होतो. तर हे कांदा तर मीठ घालून साईडला ठेवला आहे, पण आपले जे हे आपण मसाले भाजले होते ना तर हे सुद्धा आता गार झालेत आणि पहिल्यापेक्षा जास्त क्रिस्पी झालेत. म्हणजे हे आपल्याला बारीक करायला अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. बघू शकता एवढ्या लवकर हे बारीक झाले, एकदम बारीक करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे. आता ह्यामध्ये टाकते मी दोन तीन हिरवी मिरची, त्यानंतर दोन तीन आल्याचे तुकडे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या. तर हे आपल्याला मस्तपैकी आता ओबडधोबड चेचून घ्यायचे. जर आपण आधीच घातलं असतं तर त्याला पाणी सुटलं असतं, धने वगैरे आपले पाहिजे तसे बारीक झाले नसते. त्यामुळे खडे मसाले आधी मी किंवा अख्खे मसाले मी आधी वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये हे आपलं ओलं साहित्य टाकलं. आता कधीही ब्रेडचं पॅकेट फोडल्यानंतर खाली आणि वरती त्याला हा असा एक लालवाला ब्रेड असतो जो की रोस्ट झालेला असतो दोन्ही साईडने, त्यामुळे ते तसंच तसं पॅकिंगमध्ये कट करून देतात. तर ते आणि अजून दोन ब्रेड घेऊन मी बेड ब्रेड क्रम्स तयार केले, बघू शकता. तर ह्या पद्धतीने जाडसर ठेवायचं, एकदम बारीक करायची ह्याला गरज नाही आहे. आता हे साईडला ठेवल्यानंतर आपले बटाटेसुद्धा छान उकडले गेले होते किंवा बॉईल झाले होते, ह्याचीसुद्धा साल आपल्याला काढून घ्यायची ह्या पद्धतीने आणि छान बॉईल झाले होते बटाटे आपले. तर आता काय करायचं आहे, बटाट्याचे साल काढून झाल्यानंतर आपल्याला किसणी घ्यायची आहे. तर मी जाडसर किसणीचा वापर करते. तर तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण शक्यतो आपण जेव्हा बाकी वडापाव बनवतो किंवा समोसा बनवतो त्यामध्ये बटाटा जाडसर टाकला तरी चालतो, पण पॅटीस बनवताना मात्र एकसारखा आणि बारीक बटाटा हवा असतो. तर बटाटा मी मॅश करून घेतलाय किंवा किसणीने बारीक करून घेतलाय, किसून घेतलाय. त्यानंतर मी ह्यामध्ये आता नवीन ट्रेंड चालू आहे की पनीरची एक पातळ लेअर करून ब्रेडच्यामध्ये जसा आपण मसाला भरतो किंवा भाजी भरतो त्याच्यासोबतच ही लेअरसुद्धा त्यामध्ये भरली जाते, पण मी थोडीशी वेगळी पद्धत वापरते. मी इथे पनीर ह्यातच किसून घेतलं आहे, हे साईडला ठेवूया. आणि आता घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये हे जे बेसन पीठ आहे, तर मी एक वाटी इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे. आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं घालायचं आहे, जेणेकरून काय होईल जेव्हा आपण तो पॅटीस खातो तर वरच्या साईडनीसुद्धा एकदम फिका फिका लागायला नको. आणि मिठाने तर एकदम तुम्हाला माहिती कुठल्याही गोष्टीला मिठाशिवाय चव नाही, त्यामुळे मीठ पण वरती घालायचे. थोडं थोडं पाणी घालून असं आपल्याला जेवढं मी दाखवते तेवढं पातळ असं बॅटर तयार करायचे. अजून थोडं पाणी टाकूया कारण थोडंसं घट्ट वाटते मला. आणि ब्रेड कसे असतात ते लवकर पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं आपल्याला पातळच हे बेसन पीठ करायचे किंवा स्लरी करायची आहे बेसन पिठाची. बघू शकता ह्या पद्धतीनं असं आपलं एकदम पातळ बॅटर तयार करून साईडला ठेवायचे. तर त्याला एकदम फेटून फेटून घ्यायचे बरं का मंडळी, आपण ह्यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही. आता कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये घातलं मोहरी. आता तुम्ही म्हणणारी रेसिपी खूप लांब वाटते पण अजिबात अवघड नाही आहे. त्यामध्ये मी जिरे, मोहरी, बारीक कट केलेला कढीपत्ता घातला आहे आणि आपला जो वाटून घेतलेला मसाला होता ना, खलबत्त्यामध्ये जो कुटून घेतलेला मसाला होता तो सुद्धा ह्यामध्ये घालून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये घातले आपण चवीनुसार लाल तिखट. तर ह्यामध्ये थोडंसं तिखट जास्तच असतं पॅटीसमध्ये, तेव्हा ते खाल्ले जातात. हळद टाकायची आहे थोडीशी. आणि हा जो मसाला आहे तर मी हे दोन मसाले मिक्स करून टाकले. एक म्हणजे थोडासा गरम मसाला घातला आहे आणि एक पावभाजी मसाला घातला आहे. तर तुम्ही ह्यामध्ये जे स्पेशल मसाले भेटतात आपले, डार्क मसाला वगैरे भेटतो ना, तर तो सुद्धा ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर बघू शकता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिसळ मसालासुद्धा ह्यामध्ये तुम्ही घालू शकता, कारण मिसळ मसाल्याची टेस्ट खूप भारी असते. आणि आता हे छान पाणी घालून एकजीव शिजलं गेलं आहे आणि फ्राय झालेत सगळे मसाले. तर त्यामध्ये आपण जे पनीर आणि बटाटा किसून ठेवला होता ना, तर तो घालायचा आहे आणि ह्याला मस्त एकजीव होईपर्यंत छान परतून घ्यायचे. पण त्याआधी आपण चवीनुसार थोडंसं ह्यामध्ये सुद्धा मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायचे वरती. आता आपण ह्याला मिक्स करत करत छान सर्व मसाले एकजीव होईपर्यंत ह्याला मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता परत आणि कढई स्टीलची आहे, नाही तर लय वेळ सोडून द्यायला तुम्ही पण स्टीलची कढई असेल तर ते करपून जाईन खाली, तर त्याची पण काळजी घ्यायची. मसाले आपण वेगळ्या कढईमध्ये फ्राय करून घेतलेत आणि ते साईडला गार करायला ठेवायचे. बघू शकता आता दुसरी कढई ठेवली, त्यामध्ये मी टाकले तेल. तर तेल ग कमी गॅसवर गरम करायला ठेवायचे, त्यासाठीच मी लवकर तेल तापायला ठेवलं होतं. एकदम मोठा गॅस करून ठेवणार ना तर त्यामध्ये आपले पॅटीस करपून जातील एकदम, म्हणून कमी गॅसवर ठेवायचे आणि आधीच तेल गरम करायला ठेवायचे. आता आम्ही काय केलं, आता कॅमेरा होता बंद, मला वाटलं कॅमेरा चालू आहे, पण जे आपण मसाला तयार केला होता किंवा भाजी तयार केली आपण, तर त्यामध्ये मी यातला अर्धा कांदा टाकून घेतला आहे आणि मिक्स करून घेतले. आता आपल्याला मस्तपैकी असे ब्रेड घ्यायचे आहेत आणि त्यावर ही मस्तपैकी अशी भाजी लावून घ्यायची ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि पनीर तर बघा किती छान दिसतंय, त्याच्यावरून खायला त्यापेक्षाही भारी लागत होतं. असं मस्तपैकी त्याला रबरी रबरी असं टेक्स्चर आलं होतं आतून, खाताने तर खूप भारी लागत होतं. आणि एकदम सोपी पद्धत आहे, जास्त आपल्याला ह्यावर हिरवी चटणी, लाल चटणी, पनीर असलं काय घालत बसायचं नाही. एकदम सोपं सोपं असं मस्तपैकी भाज्या लावायच्या, ब्रेडला ब्रेड चिटकवून घ्यायचे, मस्तपैकी त्याला दाबून घ्यायचं, सरळ आणि सोपं. नाही तर लय मोठ्या चटण्या लावत बसा, पनीर लावत बसा वेगळं वेगळं कट करून, तोपर्यंत आपल्या घरात लागलेल्या माणसांची भूक पार कावळे कावकाव करतील पोटात आणि नंतर मग ते पॅटीससुद्धा खायची इच्छा होणार नाही. त्यासाठी या पद्धतीने सरळ सरळ पटापट करून मोकळं व्हायचं. आता बघू शकता मी ह्या पद्धतीने मस्तपैकी ह्याला असं ब्रेडला सगळं स्टफिंग भरून घेतलंय आणि राहिलेलं सुद्धा असं चिटकून घ्यायचं आहे बरं का, नाही तर कुठंतरी पोकळ राहायचा भाग आणि तेवढीच त्या ब्रेडला अशी फिक्की टेस्ट लागेल. त्यामुळं सगळीकडे मी असं भरून घेतलं ना, वरती जे पांढरं पांढरं दिसतंय नाही तर हे माझ्या मायडूसाठी बनवलं आहे मी, तर ह्यामध्ये अजिबात तिखटाचा वापर नाही आहे. तर मायडूचे सुद्धा खूप छान झाले होते. तर आता काय करायचं आहे आपण, ही जे आपण बघू शकता याच्यावर छान बबल्स का दिसत आहेत, कारण हे बेसन आपण खूप फेटून घेतलंय त्यामुळे. आता कढईत जे तेल गरम करायला ठेवलं त्यातलंच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल ह्यामध्ये घालायचे आणि परत एकदा सगळीकडे ते तेल आपल्या बेसनाला लागेल किंवा ह्या स्लरीला लागेल बेसनच्या, असं आपल्याला मिक्स करायचं एकदम, बघू शकता. आणि आता असल्या प्रकारे बघू शकता किती छान बबल्स आलेत ना. ह्यामध्ये सोडा बिडा काय टाकलेला नाही आहे, फक्त तेल घातलंय आपण आणि याला फेटून घेतलंय बऱ्यापैकी. आता बघू शकता ह्यामध्ये मी काय टाकते तर ब्रेड आपला स्टफिंग केलेला. तर दुसरी पद्धतसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, तर त्यालाही जास्त वेळ लागणार नाही, एकदम सोपी आणि सरळ पद्धतीने. आता ह्यामध्ये डीप केला आहे, छान भिजवून घेतला आहे किंवा डुबवून घेतला आहे त्यामध्ये. आणि आता आपण ह्याला तेलात पोहायला सोडून द्यायचं आहे जोपर्यंत ह्याचं मनसोक्त पोहणं होत नाही. पोहून झालं ना वरती तरंगून येणार हा आपोआप. आणि वरती तरंगला म्हणजे समजून घ्यायचं की आतपर्यंत आपलं जे बेसन आहे ना ते शिजलं गेलं आहे किंवा वरची लेअर फ्राय झाली असं समजायचं. आता मी दोन ब्रेड टाकते, ह्यामध्ये जास्त ब्रेड या कढईमध्ये बसत नाहीत.
आणि मग ते तळ जास्त टाकलं तर मग ते एकमेकांना चिटकू शकतात, त्यामुळे बघू शकता या पद्धतीने मस्तपैकी त्याला अलट-पलट करायचं आहे असं. आणि गॅस मात्र मीडियम ठेवायचा आहे. जास्त गरम तेल असलं ना, कडकडीत तेल असलं ना तर उगाच ते वरती फक्त जळून जातात, अजिबात क्रिस्पी वगैरे होत नाही ना, आतमध्ये एकदम त्या भाज्या वगैरे वाफवल्या जात नाहीत त्यातल्या. आता बघू शकता आवाजसुद्धा कढईतच कुरकुरीत येतोय, म्हणजे किती भारी झाले असतील आपले पॅटीस. तर बाहेर वीस रुपयाचा एक पॅटीस खाल्ल्यापेक्षा घरातच एवढा स्वस्त याच्यात जर तुम्हाला किंवा स्वस्त दामात जर एवढं सगळं पोटभर भेटत असेल तेही एकदम हेल्दी आणि पौष्टिक, एकदम स्वच्छ तेलात बेसन आपण चाळून घेतो घरात, बटाटेसुद्धा चांगले वापरतो, किडके कुडके वापरत नाही, तर शरीरासाठी सुद्धा चांगलं आणि पोट भरून खा कमी पैशात. तर ह्या पद्धतीने सर्व आपण जे आहेत ना ते पॅटीस तळून घेतलेत आणि बाकीचे तीन चार पॅटीस मी साईडला ठेवले होते. तर ही आहे ज्वारीच्या पिठाची स्लरी. तर ज्वारीचं पीठ आणि मीठ ह्यामध्ये टाकून एवढी पातळ अशी स्लरी मी तयार करून घेतली होती आणि याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला दाखवलं आणि डायरेक्ट तोंडाने सांगितलं. आणि आता बघू शकता हे जे ज्वारीच्या पिठातल्या स्लरीतून आपल्याला काढायचं आहे ब्रेड, आणि जे आपले ब्रेड क्रम्स केलं आहे ना त्या ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला हे छानपैकी असं मस्तपैकी दाबून घ्यायचं आहे ब्रेड, म्हणजे सगळीकडे आपलं जे आहे ना तर हे ब्रेड क्रम्स सगळीकडे लागले जातील. आणि असं प्रेस करायचं आहे बरं का, कारण हे हलकं असतं तर वरच्या वर चिटकतं, त्यामुळे ह्याला असं मस्तपैकी घट्ट दाबून घ्यायचं. आणि मला तर हे एवढे आवडले विचारूच नका. आपण रेग्युलर खातो ते बेसनातलेच खातो नेहमी, पण ब्रेड क्रम्समधलं मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आणि एवढे कुरकुरीत झाले होते ना विचारूच नका. आतून मस्तपैकी मऊ मऊ लागत होते आणि वरती एकदम क्रिस्पी. एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. आता मी हे चारही जे आपले पॅटीस आहेत ना तर मस्तपैकी ह्याला कोट करून घेतलेत आणि आता हे सुद्धा आपल्याला ह्याच तेलात सोडून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी ह्याला सुद्धा कमी मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचं, एकदम कमी आणि जास्तसुद्धा गॅस ठेवायचा नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून हे मस्तपैकी कुरकुरीत होतील. बघू शकता आता बघू शकता त्याचा कलरसुद्धा तुम्हाला चेंज होताना दिसतोय. आणि अजून थोडा वेळ आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. कारण आपल्याला जेव्हा आपण तळतो त्या टायमिंगलाच कळतं हे कुरकुरीत झालेत की नाही झालेत ते. पण अजून मला ते चमचाने जेव्हा मी ह्याला अलटपलट करत होते तेव्हाच ते मला मऊ लागत होते, म्हणून मी अजून होऊ दिले. बघू शकता कलरसुद्धा किती छान आला आहे आणि कुरकुरीत झालेत हे सुद्धा. आता आपण ह्याला काढून घेऊया. बघा कलर कसला भारी आलाय त्याचा.
तुला नाही कळणार.
आणि ह्या पद्धतीने आपले दोन्हीही पद्धतीचे जे पॅटीस आहेत ते रेडी आहेत. तर तुम्हाला ह्यातले कोणते पॅटीस आवडले ते मला एक वेळा कमेंट करून नक्की सांगा आणि एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडतील. दोन प्रकारचे असल्यामुळे माणूस मन लावून खातं, एकदा ह्याची टेस्ट बघणार आपण, एकदा त्याची टेस्ट बघणार. एक वेळा नक्की ट्राय करा. त्यासोबत मी बनवल्या होत्या चटण्या, तर हिरवी चटणी थोडी पातळ झाली होती पण काही नाही, ती पण खूप छान लागत होती. आणि एक लाल चटणी बनवली होती, त्याच्यासोबत कांदासुद्धा घेतला होता आणि कुरकुरीत बारीक भजेसुद्धा ह्यासोबत बनवले होते. तर एक वेळा नक्की ट्राय करा. बघू शकता चटण्या तर बघा किती सुंदर दिसत आहेत, त्याच्यावर कांदा, अरे वा वा, असली मजा आली मंडळींनो. भेटणार का तुम्हाला बाहेर गाडीवर पॅटीससोबत एवढं सगळं? नाही भेटणार ना, तर घरातच ट्राय करा, मस्त खा, स्वस्त राहा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही एक वेळा हे पॅ ब्रेड पॅटीस एक वेळा नक्की ट्राय करा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
एकदम कडक.